नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दोन ऑक्टोबर सायंकाळचे साधारणतः साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी काल सकाळच्या साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान झालेला पाऊस जर पाहिला तर नाशिकमध्ये हलका पाऊस, जळगावमध्ये हलका मध्यम पाऊस, यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूरच्या काही भागांमध्ये हलका मध्यम पाऊस, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस, रायगड, रत्नागिरीचा काही भाग आणि सिंधुदुर्ग गोव्यामध्ये हलक्या मध्यम पावसाची नोंद झाल्या. तसेच इकडे चंद्रपूर, गडचिरोलीचे काही भाग, नागपूरच्या आसपास पावसाच्या नोंदी पाहायला मिळाल्या. बाकी राज्यात इतर ठिकाणी हवामान कोरडं होतं. सोबतच मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला पुन्हा एकदा वेग पकडलेला आहे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाने. आत्ता मान्सूनची परतीची लाईन ही मध्य प्रदेश पर् पर्यंत पोहोचलेली आहे. तसेच उत्तर प्रदेशच्याही पश्चिम भागातून मान्सूनने माघार घेतली आहे. राजस्थानमधील अजून काही भाग या ठिकाणाहून मान्सून माघार गेला आहे. तसेच हिमालयन भाग जो आहे, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, लेह, लडाख या भागांमधूनही मान्सूनने माघार घेतलेली आहे. तसेच हवामान विभागाचं असं म्हणणं आहे की येत्या तीन ते चार दिवसाच्या आसपास अजून मान्सूनची वाट काय मान्सूनची माघार जी असेल राज्यापर्यंत सुद्धा पोहोचलेली असेल. राज्यातील काही भागांमधून मान्सून माघार जाऊ शकतं असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी राज्याच्या काही भागांमध्ये पावसासाठी वातावरण अजूनही अनुकूल आहे. तुम्ही पाहू शकता की आजही या ठिकाणी ज्या ठिकाणी हवेचं जोड क्षेत्र म्हणू शकता बनलेलं आहे उत उंचावरील, त्याच्या आसपास तसेच काय पावसाचे ढग हे सध्या पाहायला मिळत आहेत. गडगडाट आणि पाऊस हा राज्यात आजही सक्रिय आहे. सॅटेलाईट इमेजमध्ये जर आपण पाहिलं तर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, नगरचे दक्षिण भाग, धाराशिव, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीडचे काही भाग, परभणीचे काही भाग, त्यानंतर बुलढाणा, जळगावचे उत्तरेकडील भाग, अकोला, यवतमाळच्या काही भागांमध्ये, तसेच इकडे रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्गमधील काही भाग, पालघर, नाशिकच्या घाटाच्या आसपासच्या थोड्याशा भागांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग आहेत. एकूणच जी काही ढगांची वाटचाल आहे ती साधारणतः दक्षिण पूर्वेकडे अशा प्रकारे हे जे काही ढग आहेत ते पुढे जाताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आज रात्री जो काही पाऊस होणार आहे तो पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, नगर, धाराशिवचे काही भाग, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे थोडेसे भाग, तसेच धाराशिव नंतर इकडे लातूरचा थोडासा भाग, परभणीचे थोडेसे भाग, जळगाव उत्तर, बुलढाणा, अकोला, त्यानंतर यवतमाळच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता राहील. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच पालघर ठाण्याच्याही काही भागांमध्ये थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. त्यानंतर उद्याचा जरी अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा जे काही राज्यात पावसाची शक्यता आहे त्यात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, सोलापूर, लातूरच्या भागांमध्ये गडगडाट आणि पावसासाठी वातावरण अनुकूल आहे. या जिल्ह्यांव्यतिरिक्त राज्याच्या इतर ठिकाणी जर का कुठे स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार पाऊस होऊ शकतो. अन्यथा राज्याच्या इतर ठिकाणी विशेष पाऊस शक्यता नाही, पण स्थानिक वातावरण ढग निर्माण झाला तर एखाद्या भागांमध्ये गडगडाट आणि पावसाची शक्यता राहील.
तसेच आपण जर हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि राहिलेल्या राज्यातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये कुठेतरी हलक्या पावसाची शक्यता राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.